महा न्यूज महाराष्ट्रातील बा हिंगोली नगर परिषदेच्या वतीने फटाकेमुक्त पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करण्याचं सा आवाहन हिंगोली नगर परिषदेच्या वत, मार्गदर्शनाखाली आज नगर परिषद कार्यालयात फटाकेमुक्त पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करण्याचे सा आवाहन करण्यात आले या उपक्रमाचा उद्देश नागरिकांमध्ये पर्यावरण संवर्धनाबाबत जनजागृती निर्माण करणे तसेच ध्वनी आणि वायू प्रदूषणावर नियंत्रण ठेवणे हा आहे फटाके फोडल्यामुळे निर्माण होणारा धूर आवाज आणि प्रदूषण यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर तसेच पर्यावरणावर प्रतिकूल परिणाम होतो त्यामुळे सर्वांनी जबाबदार नागरिक म्हणून फटाके न फोडता पर्यावरणपूरक पद्धतीने दिवाळी साजरी करण्याचं सा आवाहन करण्यात आले नगर परिषदेच्या वतीने शहरातील नागरिक शाळा व्यापारी तसेच स्वयंसेवी संस्था यांना फटाकेमुक्त आणि पर्यावरणपूरक दिवाळी साजरी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे ऊर्जा बचतीची आणि स्वच्छतेचा संदेश देणारी दिवाळी साजरी करण्यावर भर देण्यात आला यावेळी स्वच्छता निरीक्षक बाळू बांगर अथर्व वर्मा कुणाल कांबळे आकाश गायकवाड रवी जोंधळे घंटागाडी वाहन चालक आणि सहाय्यक कर्मचारी आदी उपस्थित होते Subscribe now and press the bell icon. Never miss an update.